नमस्कार, मी पूर्वा. Purva's Recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. पंधरा दिवसांपूर्वी मी लोणचं केलं होतं, त्याचं मी शॉर्ट टाकलेलं आहे, पण अनफॉर्च्युनेटली मी ती रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करू शकले नाही. आता लोणच्याला पंधरा दिवस झालेले आहेत आणि ते मी आता उघडून बघणार आहे, ते तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर चला बघूयात पटकन कसं झालंय लोणचं. चला आता हे लोणचं आपण बघूयात कसं झालंय. वाह, मस्त. झाकण काढण्याच्या आधीच अतिशय सुंदर सुगंध येतोय, खमंग सुवास येतोय. वाह, मस्त झालंय लोणचं. लोणचं म्हटलं की सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटतं. तर बघू शकाल तुम्ही इथे कसं झालं आहे लोणचं. वाह, मस्त. आपण एका एका बरणीत हे काढून घेऊयात. हे लोणचं आता आपण एका बरणीत काढून घेऊयात. बघू शकाल तुम्ही इथे ह्याचा रंग, टेक्स्चर किती सुंदर आलेला आहे. वाह, मस्त. पंधरा दिवस लोणचं मुरण्यासाठी ठेवावं लागतं. वाह, मस्तच, सुरेख. बघू शकाल तुम्ही इथे. हे बघा किती सुंदर झालंय लोणचं. तुम्ही इथे बघू शकाल ह्याचा किती सुंदर कलर आलाय. इतका इतका सुंदर सुवास येतोय, तुम्हाला काय सांगू. मला राहवत नाहीये, अक्षरशः माझ्या तोंडाला पाणी सुटलंय. मी एक फोड खाऊनच बघते कशी झाली. हम्म, अतिशय सुंदर झालाय. तर ही लो हा लोणच्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच चमचमीत, खुसखुशीत आणि खमंग रेसिपीसाठी पूर्वाज रेसिपीला मराठीला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.